अशा तमाम महापुरुषांना व महानायकींना आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्वांच्या वतीनं अभिवादन करून आपण या प्रस्तावनेला सुरुवात करणार आहोत. या प्रस्तावनेच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत हा कार्यक्रम कशा पद्धतीनं अरेंज झालेला आहे या संबंधाने मी काही माहिती देणार आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मंचावर मेश्रामताई असेल, पाईकराव मॅडम, कांबळेताई व इतर उपस्थित असलेली महिला मंडळ आणि या छोट्याखानी कार्यक्रमाला रंभा गावातून बहुसंख्य महिला व पुरुष मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तेव्हा सर्वांच्या या ठिकाणी अभिनंदन करून मी या कार्यक्रमाची रूपरेषा, हा कार्यक्रम का घेण्यात आलेला आहे या संबंधानं काही गोष्टी सांगणार आहोत. तर साथियो, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पुसद तालुक्यामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क हे राष्ट्रव्यापी संघटन आहे आणि या संघटनेच्या अंतर्गत तीन गावामध्ये तसे दहा क्रांतिकारक गावं आहेत पुसद तालुक्यामध्ये, त्याच्यापैकी तीन गावामध्ये म्हणजे शेलू, हुडी आणि हर्षी या तीन गावामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या फलकांचं अनावरण झालेलं आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या फलकाचं मोठ्या थाटामाटामध्ये उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमाला बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राज्याध्यक्ष माननीय मधुकरराव गव्हांडे साहेब या ठिकाणी आले होते आणि किमान या कार्यक्रमाला, रंभ्याच्या कार्यक्रमाला कमीत कमी महिला आणि पुरुष जवळपास दोनशे होते. हा लाईव्ह कार्यक्रम झालेला आहे. तशाच पद्धतीने एका दिवसामध्ये हुडीला सुद्धा मोठ्या भरगच्च महिला आणि पुरुष पुरुषामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. तद्वतच हर्षी या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणे फलकाचं अनावरण किमान दोनशे लोकांमध्ये हे कार्यक्रम झालेला आहे. तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा जो उद्देश आहे तो उद्देश या देशामध्ये प्रस्थापित करायचा आहे. तर काय उद्देश आहे?
उद्या बापू चंदनच्या महिना
ही जे बुरा बुद्धांची जे विरासत आहे, अशोक सम्राटाची जे विरासत आहे, जे आपले जागतिक धरोहर आहे, महाबोधी महाविहार बुद्धगयाचा असेल, या सर्व या सर्व जे धरोहर आहेत यांना वाचवण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून होणार आहे.
लंचर महिना तंबाखू खाल्लं.
किंबहुना सुरुवात झालेली आहे. तर हे कार्यक्रम घेत असताना अश्विनीताई असतील, मेसरामताई, त्या दिवशी किती जणी आल्या त्या ताई? तुम्ही तुम्ही आलते का? धुळू धुळधुळ धुळधुळच ताई आल्या होत्या. ह्या ताई या कार्यक्रमाला या ठिकाणी आल्या होत्या आणि आल्यानंतर इथल्या महिला ज्या आहेत त्या महिलासोबत त्यांचं हितगुज झालं आणि हितगुज झाल्यानंतर मेसरामताईंना त्यांना विचारलं की गाव म्हणे की या गावामध्ये तुम्ही वर्षावासाचा कार्यक्रम घेत नाही का? अर्थात बुद्ध धम्म आणि हा, बुद्ध भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म हे या ग्रंथाचे वाचन करता की नाही? तर इथल्या महिलांना सांगितलं की आमच्याकडे ग्रंथच नाही आहे. तर अशा जो आशावाद या ठिकाणी निर्माण झाला तो वनिताताईमध्ये झालेला होता की एवढं मोठं गाव असताना जे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं बुद्धा अँड his Dhamma हे पुस्तक या गा- गावात नाही आहे, म्हणून त्यांना अस्वस्थ वाटलं आणि जस.